गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. दिगंबरा तू माय मी ले.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजूबाजूचे दुकानवाले अक्षरशः जळू लागतील, जळून जळून त्यांचा अक्षरशः तिळपापड होऊन जाईल. खरंच खूप सुंदर असा एक उपाय दुकान चालण्यासाठी मी आणलेला आहे. हा उपाय जर पूर्ण श्रद्धेने तुम्ही करताय तर बघा, निश्चित मात्र तुमच्या जीवनामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाहीये. सरळ मार्गातला हा उपाय आहे. जर आपण सरळ मार्गातला उपाय करतोय तर ईश्वराची ही साथ आपल्याला अगदी सहजपणे प्राप्त होत असते. एक प्रकारे टोटका म्हटलं तरी चालेल. हा टोटका कस्टमरला, ग्राहकला, तुमच्या जे येणारं गिराईक आहे त्याला आकर्षित करेल, खेचून आलेल. तुम्ही म्हणचाल की दादा काय उपाय सांगितला, याच्यामुळे आमचा इन्कम वाढला, आमच्या दुकानामध्ये माल खपायला लागला. आज कित्येक वर्ष झालं आम्ही आमच्या दुकानामध्ये लाखो रुपये, हजारो रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि ही इन्व्हेस्टमेंट करून आम्ही अक्षरशः कर्जबाजारी झालेलो आहे. अक्षरशः जे व्यापारी लोक आहेत ते लोक आम्हाला कॉल करतात, ते लोक आम्हाला त्रास देतात, चेक बाउन्स होत आहेत, आमच्यावर केसेस लागत आहेत, अक्षरशः मुलांची शिक्षण आहेत, घराची जबाबदारी आहे, अक्षरशः घर चालवायचंही मुश्किल झालेलं आहे आणि दुकान अक्षरशः बसून गेलेलं आहे, बंद पडलेलं आहे. तर मार्ग आहे का? तर आहे. निश्चित सरळ मार्गातला हा उपाय करा. तर तुम्हाला कोणत्याही मंगळवारी एक छोटंसं काम करायचंय. 100 ग्रॅम तुम्हाला लवंगा दुकानातून विकत घ्यायच्यात, एक कापुराची डबी तुम्हाला विकत घ्यायची आणि हे दोन्ही मटेरियल घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. मारुतीच्या मंदिरामध्ये मारुतींच्या चरणापाशी त्या 100 ग्रॅम नेलेल्या ज्या लवंगा आहेत त्या लवंगा ठेवायच्यात आणि कापुराची डबी ठेवायची. बाजूला यायचं, बाजूला आल्यानंतर हात जोडून ओम हन हनुमंते नमहा, ओम हन हनुमंते नमहा 108 वेळा हा मंत्र बोलायचा आहे. आता जे मी मंत्र सांगतोय ते मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, कमेंट बॉक्समध्ये टाकतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर आता हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्ही नेलेल्या ज्या दोन वस्तू होत्या, लवंगा आणि कापूर, ते उचलायच्यात आणि सरळ तुम्ही तुमच्या दुकानमध्ये यायचंय. दुकानमध्ये आल्यानंतर रोज सकाळी तुम्ही दुकान उघडताय, दुकान उघडल्यानंतर झाडू वगैरे मारताय, झाडू वगैरे मारून झाल्यानंतर देवापाशी दिवा लावला तुम्ही. दिवा लावल्यानंतर एक छोटंसं काम करायचंय. एक तांब्याचं ताट छोटंसं तुम्हाला घ्यायचंय विकत. तांब्याचं ताट घेतल्यानंतर तुम्हाला एक काम करायचंय. ज्या तुम्ही 100 ग्रॅम लवंगा नेलेल्या होत्या आणि कापुराची डबी नेलेली होती, त्या लवंगातली एक लवंग काढायची आणि एक कापूर काढायचा. तो कापूर त्या ताटामध्ये ठेवायचा आणि त्याच्यावर लवंग ठेवायची. ठेवल्यानंतर तुम्हाला एक मंत्र सांगतो. हा मंत्र महालक्ष्मीला आकर्षित करेल, गिराईक कस्टमर यांना आकर्षित करेल. तर तो मंत्र आहे ओम श्री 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 महालक्ष्मी नमो नमः. 3 वेळा श्री आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा म्हणू शकता. आणि त्याच्यानंतर ती लवंग आणि कापूर तुम्हाला प्रज्वलित करायची आणि तुम्ही तिथं दुकानामध्ये देव ठेवलेले असतील त्या देवांना तुम्हाला त्याची आरती दाखवायची. निरंतर डेली हा उपाय करा. बघा गिऱ्हाईक असं तुमच्या दुकानमध्ये येईल की तुम्ही विचार करू शकत नाहीये.